नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हनुमानाला हे व्रत असून संकल्प घेऊन दर्शनासाठी जाण्याचा मार्ग आहे. हा संकल्प फक्त व्यक्तिगत नाही तर राष्ट्र आणि संस्कृतीसाठी आहे. हनुमानाची शक्ती साकार होण्यासाठी हनुमान माला ही प्रतिज्ञा आहे. यासाठी ही माला घातली आहे. फक्त भगवा घातला तर हिंदू झालो असे नाही. हिंदुत्व हे शब्दात नसते तर ते प्रहार आणि कृतीतून स्पष्ट होत असते, असे प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते शंकरजी गायकर यांनी केले. निपाणी येथे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निपाणीतून गुरुवारी हजारो हनुमान माला धारक युवक अंजनाद्री पर्वताकडे हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी रवाना झाले. याप्रसंगी आयोजित मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. याप्रसंगी शहरातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये जय श्रीराम व जय हनुमान घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शंकरजी गायकर पुढे म्हणाले, आपला भारत देश हा संस्कृती आणि संस्काराने समृद्ध असा देश आहे. हिंदूंच्या माध्यमातून ही संस्कृती आणि संस्कार देशाला प्राप्त झाले आहे. हे हिंदुत्व टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येकाचे योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी कोणतीही अपेक्षा न बाळगता प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे. हनुमान माला धारण करून अंजनाद्री पर्वताकडे जाणे ही तीर्थयात्रा नसून एक प्रेरणा आहे, कारण हनुमानाचे जन्मस्थान हे तीर्थस्थळ नाही तर प्रेरणास्थान आहे. मालाधारक प्रत्येक सोबत हनुमान असणार आहे. आपण देखील रामदूत आहोत, म्हणजेच सेवक आहोत हे लक्षात ठेवा. फक्त सहल म्हणून याचे नियोजन नको. हनुमान माला ही फक्त मान असून तो हृदयातील भाला आहे. प्रत्येक मालाधारक हा कृतीने पवित्र असला पाहिजे. भारतीयांचे जीवन हे व्यक्तिगत नसून ते राष्ट्रासाठी आहे. राष्ट्रासाठी आणि आपल्या धर्मासाठी कार्य करणे हे आपले कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पार पाडत असताना स्तुती होईल अशी अपेक्षा ठेवू नका किंवा होणारी स्तुती देखील होऊ देऊ नका. आपण या यात्रेच्या माध्यमातून संकल्प करताना राष्ट्रसेवेची शपथ घेतली पाहिजे आणि संकल्पना कधीही विकल्प नसतो हे लक्षात घ्या. हनुमानाने फक्त कर्तव्य पार पाडले, तो शिवशंभोचा अवतार होता. हनुमानाप्रमाणे अत्याचार अनाचार संपवायचा असेल तर संकल्प केला पाहिजे. यासाठी शिवचरित्र वाचले पाहिजे. शिवाजी महाराजांचा इतिहास नसानसात असायला हवा. गोहत्या बंद झाली पाहिजे. भगव्याला देशद्रोह घाबरतो हे लक्षात घ्या आणि कृतीतून आपली कार्यसेवा साध्य करा असे सांगितले. याप्रसंगी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, जोल्ले ग्रुप नेहमीच सामाजिक क्षेत्रात योगदान देत असतो. अंजनाद्री पर्वताकडे मालाधारक युवकांना घेऊन जाण्याचा संकल्प करण्यात आला आणि तो गेल्या 9 वर्षापासून साध्य देखील होत आहे.
हजारो युवकांना या माध्यमातून हिंदू धर्म आणि संस्कृतीचे रक्षण करण्याची शक्ती प्राप्त झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील शासनाच्या माध्यमातून अंजनाद्री पर्वतासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. प्रत्येक युवकाने आपल्या देश व धर्मासाठी कार्यसेवा दिली पाहिजे, यातूनच आपला देश, आपला धर्म आणि हिंदुत्व समृद्ध होणार आहे, असे सांगितले. यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, नगराध्यक्षा सोनल कोठडिया, युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनीही मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याला समाधी मठाचे प्रणलिंग स्वामीजी व मुरगेंद्र मठाचे बसव मल्लिकार्जुन स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. कार्यक्रमाला हलशुगरचे chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, शहर भाजप अध्यक्ष सूरज खवरे, ग्रामीण भाजप अध्यक्ष सिद्धू नराटे, नगरसेवक जयवंत भाटले, राजू गुंदेश, सुनील पाटील, बंडा घोरपडे, अरुणा मुदुकडे, सुजाता कदम, कावेरी मिरजे, प्रणव मानवी, महेश सूर्यवंशी, प्रशांत केस्ती, राजू भगरगडे, विनायक सासने, आकाश कर्वेकर, सुशांत खेमणे, शिवाजी शिंदे यांच्यासह मान्यवर मालाधारक युवक उपस्थित होते. पदयात्रा संपताच मालाधारकांची वाहने अंजनाद्री पर्वताकडे रवाना झाले. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.